झाले ऐसे सच्चे अनेक श्री कृपेने ज्ञानी विशेष ज्यानी ओळखिले आत्मरूप महिला महिमा त्याचा न वर्णावा. वासुदेव फडके ब्रह्म थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलदार आणि वार होऊन या बंड केले ज्याने समर्थाशी कृपा होती इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटेल. त्याचे चित्त दर्शनाते पातला करी नग्न तलवार घेऊन आला श्री समोर घालून या साष्टांग नमस्कार. मना माझे प्रार्थिले स्वकृत्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रीच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग आती तेथील जाऊन या बेसला जर दूर श्रीनी जाणिले अंतर त्याचे पाहुन या कर्म घोर राजद्रोह मानसी लागले उठली स्वरी सत्वर आली बाहेर तखडाचे झाडावरी तलवार दिली टाकून या वासुदेवा पाहून या खिन्न झाला अंतकरणी समर्थाशी आपुली करणे नावडे सर्वथा पाहून या खिन्न झाला अंतकरणी समर्थाची आपुल्या म्हणती कार्य आपण योजले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थे दर्शविले. म्हणून या न दिले खडग करी परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन या देसेची आला परत स्वस्ताने झेंडा उभा दिला बंडाचा त्यात त्यासी यश आले. सर्व हेतू निष्कम झाले. शेवटी परिपत्य भोगले कष्ट गेले स्वार्थाची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहते अकलकोटास राजश्री तात सरदार काही कारण झाले संसारी मना विटले मग प्रपंचाची सोडविले. भक्त झाले स्वामींची माया पाश तोडून या दृढ दृढ झाले स्वामी चरण भजन पूजा निशी दिन करिताशी आनंदे अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसते दृष्टीचे मृत्यू समय पातला पाहुनिया विपरीत परी श्री चरण धरेले झडकती उभा राहिला काळ दुरी नवल परी झाली दीन वदना होऊन या दृढ घातली मिठी चरणी त्या त्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुणे श्री समर्थ कृतांतासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिले तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वरित स्पर्श याचे करू नये. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर जन पाहुणे आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताची बैलप्रती दिदली मुक्ती मरण चुकले त्याशी ऐसा लीला असंख्य वर्णू जात वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत नाना चरित्र सारामृत तेथे जयाची लीला गम्य त्याती त्याचे निगमावर सुर नर वर्णितात गुण अगाधीश परमार्थ नाना रूपे नटनिया सोयीचे विचारे जो जो या जनी भक्त सन्मार्ग दाखवून या भवसागरी तारित या परमार्थ्याचा अवतार. श्री स्वामी चरित्र दिगंबर प्रगट झाले धरणीवर जगद्गुरु कारणे त्याची पदसेवा निश्चय दिन करुणी तत्पर सदा भजनी विष्णू शंकराचे मनी हेची वासो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिस्वादयाय प्रेमळ भक्त 19वे गौडाध्याय. श्री शुभवंतु.
20वा अध्याय. श्री गणेशाय नम. जय जयाची करुणाकरा, जय जयाची यतिवरा, भक्तजन संतापहारा, सर्वेश्वरा गुरुराया, लीलादेश दत्त सर्वसाक्षी अनंता, विमल रूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना, तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे तुझ्या गुणाचे वर्णता, करिता भाग्य सहस्रवदन, निगमसी जाण नसे पार लागला, तुझे वर्णावा चरित्र तुझ समान कवी पाविजे, अति अल्पमतीचे अल्पगुण गुणवान दान कानावगाने वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन सांगता एकता पावन वक्ता श्रोता दोघेही अकलकोटाशी वास केला जना दाविले अनंत लीला उद्वरिती के के प्यापला. अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोण एके दिवशी इच्छा धरून या मानसी गृहस्थ एक दर्शनाशी समर्थाशी पातला करुणी या श्रीची स्तुती माता ठेवेला चरणावरती. तेव्हा समर्थ त्याचे वदती साक्षवदने करुणिया फकीराचे देई खान तेने पुरविती सर्व काम पक्वान्ने करुणिया नाना इच्छिने भोजन देईल. गृहस्थी आज्ञा म्हणून या केली नाना भगवाने फकीर बोलाविले. पाच जण जेवू घातले तयाशी फकीर तृप्त होऊन या जाती उच्छिष्ट उतरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थे सद्वर शेष अन्न करीती ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन संशक झाले ते धला म्हणे यवन यती अवत्री त्याचे घेसे घेऊ इच्छिती यातीमध्ये पावेन कष्ट. कळता स्वजना गोष्ट ही आला मनी ऐसा विचार तो समर्थाचा कळला सत्वर म्हणती हा भाविक नर कल्पना चित्ती याची इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन या स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून या भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन द्रव्य मिळावया साधन त्याजवळ नसे परी. त्याशी देखून या समर्थाशी म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित तो निशंक मनात पत्रावरी बेसवला. त्याशी बोलिले समर्थ तू तू मुंबापुरीत जाईल त्वरित सफल होईल मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ म्हणून मुंबईसी आला उगाच भेटलो लागला द्रव्य मिळेल म्हणून या प्रभाग समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयाचा. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून या घाई घाई बाहेर येऊन पाहती गृहस्थ पडला दृष्टीची. तिने बोलाविले त्याला आसनावर बेसविले. 10,000च्या दिलेल्या नोटा आणून या सत्वर गृहस्थ आणि आनंदला बाईने आशीर्वाद दिला. द्रव्य लाभ होता आता शुद्धीवर सत्वर समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्राचीन प्रचिती वारंवार स्तुती करीती स्तोत्र गात स्वामींचे. समर्थाची लीला विचित्र केवी वधू शके श्री पामर ज्या वर्णिता.
थोर थोर श्रमित झाले कविराज कोणी दाता नृपवर दान करावया भंडारा मोकळे करी परी चक्षुन सार याचक नीती बांधून या षष्ट अन्नाचे ढीग पडले सुक्षित धन जे जन जन तेथे आले त्याशी त्यातून या भक्षिले क्षुधा शांत होई तो. स्वामी चरित्र भंडारातून रत्ने घेतली निवडून प्रेमदरे माळ करून या स्रोत याची कंठी घातली. श्री स्वामी चरित्र सारामृत श्री विष्णू भ्रमण घाली रुची आदरे चरण पूजी शंकर स्रोत गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा ऐकून या भाविक भक्त विसावा अध्याय गोड अध्याय श्री शिवंतू. 21वा अध्याय. श्री गणेशाय नमः. निर्मिले सुंदर देव मंदिरे चौक भेटला नाना प्रकारे कळस ठेवले असी सारे पूर्ण झाले पूर्ण म्हणती त्या स्वामी चरित्र सारामृत झाला 20वा अध्यायपर्यंत करून या माझे मुख निमित्त बदले श्री स्वामी राज आता कळसाध्य 21वा कृपा करून या वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजन कारणे संपवावा अवतार आता ऐसी मना माझी. येता जड देह त्यागून या तत्वता गेले स्वस्थानी. येती राजे शक 18वे पूर्ण संसर तो बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवशी गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसार चित्त करून या एकाग्र निमग्न झाले निजरूपी. शंकरांते वेदुनिया ब्रह्मरंध छेदुनिया आत्मज्योती निघाली. पूर्ण हृदय मुंदुनिया तेथला जवळ होते सेवेकरी त्याच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाना परी. तो वर्णियेला न जाय अक्कलकोटाची जन समस्त दुसे दुःखे करून या ग्रंथ जो वृत्तांत वर्णिता ग्रंथ पाडेल समुद्राचा असो स्वामीचे अनंत लीला जना स्मार्गे दाविले उद्धरिले जडमुडाला तो महिमा कोण वर्णिला. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्राम माजारी जन्म झालासी श्रेष्ठ चित्त पावन ज्ञानतील उपनाव असे थोरात बळवंत पाव ती सुत नाम असे विष्णू असे तेथेची बाळपण केले. आता कोपरली सयने कोयले उपशिक्षण पद मिळाले विद्यालयात संप्रदाय वाणी मारवाडी स्रोत नाम त्याचे शंकरसेठ ज्यासी त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे त्याचे स्वामी चरणी भक्ती भावाचे पूजन करीती दिवसा उपजले चित्ती स्वामी चरित्र श्रवणाशी. ते मजला सांगितले मी स्वामी गुणवाद गाईले स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीचे अल्पत्य शब्द सोपे व्यवहारी भाषा प्रत्येक अध्याय लहान सुता अल्पा वृत्तांत समजले आता लघु ग्रंथ रचियेला प्रथम अध्याय मंगलचरण कार्यसिद्धार्थ देवस्तवन आधार स्वामी चरित्र कोण याची कथन केले श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले ते कथन. द्वितीय अध्याय तारवया भक्तजनाला अकलकोटी प्रवेश केला तेथून या महिमा वर्णिला. तृतीय अध्याय निश्चय स्वामींचा करावा छळ आले दोन संन्याशी.
खलतेची वृत्त सकल. सवत्या माझी वर्णियेले मल्हार राव राजा बोडद्यासी त्याने न्यावयासी स्वामींसी पाठविले कारभार्यासी. पंचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्याशी दाविले चमत्कार त्याचे वृत्त समग्र. सहाव्या वर्णियेले विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याशी स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारे. सातव्या सांगितले शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्याशी केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यासी बांधिती सुंदर मठ ते वर्णता समस्त. नवम्यात केले चिदंबर दक्षिणेस वृत्त वर्णिले दशमाध्याय ते कथा पुनीत श्रोते होती सत्याची. 11वा आणि 12वा तैसाच अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिली भक्तिमार्ग निरूपण संकलित ते केले वर्णित ते 14 अध्याय पूर्ण सतारा घर भाविक बसप्पा घेतेली असत्क तो केसा झाला भाग्यवंत त्यासी कथा गोड बहुत. 15व्यात वर्णिले हरिभाऊ मराठे गृहस्थ केसे झाले स्वामी भक्त. 16-17 यात निश्चित वृत्त त्याचे वर्णिता स्वामी सुताचा कनिष्ठ बहु त्याशी लागला भजन छंद जो दादाबुवा प्रसिद्ध. 18व्यात वृत्त त्याचे वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तयाचे वृत्त वर्णिले 19व्या अध्याय सारांश रूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यवान पूर्ण तेची केले वर्णन. 20व्यात निर्धार स्वामींसी समाधिस्थ झाले. 21व्यात वर्णिता ग्रंथ प्रायोजक कविवृत्त निर्देशी पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य प्रदोषी पूर्ण केला ग्रंथ हा. बाळवंत नामे माझा पिता पार्वतीशी माता पतिव्रता वंदोनिया त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिदला यावर जो भावे वाचिल ते चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्यासी वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण्यांती मोक्षपथ मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो वृत्त अभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्त श्रेष्ठ लागुनिया ज्या कारणे ग्रंथ रचिला जेही प्रसिद्धी आणिली त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्थ मी केवळ मती मंद परिभावे घेतला छंद कृपाळू तू सच्चिदानंदा कृपा केला दयाळू. दोन्ही कर जोडून आता हेची विनविती ग्रंथ संरक्षणा लागून या सुखी ठेवा दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती मी केवळ हीनमती कवित्व करू नेनेची परी माझी ही आर्ष उत्तरे वाचवावी एकावी. आदरे उभगन मानवावा चतुर स्वामी चरित्र म्हणूनिया. जय जय परमानंद वैकुंठवासी गोविंद भक्ततारका आनंद कंदा नामिता उभेद हरिवंत सर्वेक्ष विश्वंभर आणि अविनाश पुरणा पुरुष अनंत अनंत वेशा भव पाथा सोडूनिया जय जयाची कमल समना कमलवरा कमल नयना विधिता कमलवदना. वैकुंठवासी गोविंद भक्त तारका आनंद कंदा अनामिता भेद अरिमर्दना सर्वे विश्वंभरा अविनाशा पुनरा पुरुषानंत वेशा भव पाशा सोडवी जय जयाची कमल कमलावरा कमल नयना विदिता कमलवदना हृदय कर्मी जय जयाची कमलासना वसावे मच्छ कर्मू वराह चान नृसिंह आणि वामन परशुराम दशवंत नंदन कृष्ण गोद कलकिती तू स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून याला घेऊन या विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काळ घालून या चरणी ठेविला माता सदोदया याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोध्याय भाविक भक्त 19व्या गोडोध्याय. श्री शुभवंत. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु स्वामी महाराज की जय. शिवलीलामृत. श्री शिवाय शिवाय. सोमवार निमित्त 11वा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य देची जन जय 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 शिवभजनी पारायण सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे सुतमणे शोकांती प्रती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिते त्याच्या पुण्यासनायमिती त्रिजगती तेची धन्य. रुद्राक्ष धारण भस्मचर्चिते त्याच्या पुण्यासनायमिती जे सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याशी वंदिती सूत्रादी सुरगण तोची शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु अथवा पोषंड दंडी जाण. बांधावे रुद्राक्ष सुलभ शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून या. त्यावरून या करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजी. आदरे कंठी बांधावे 32 मस्तका भोवती 24 सहा सहा करणे पुण्य विशेष बांधिता ते निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर माळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष पंचमुख षण्मुख अष्टमुख दशमुख चतुर्मुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देग रुद्राक्ष जप नित्य करती नित्य रुद्राक्ष जप पूजन करीती केले.